मी रोहिणी भोईर zanzanit recipe channel तुमचं स्वागत करते. आज आपण मुगाचे लाडू बनवतो, हिरव्या मुगाचे लाडू.
अख्खे मूग जे असतात त्याचे. हां,
हे बघा, या वाटीने आपण घेतले.
या वाटीने आपण मूग मोजून घेतले, ते एक वाटी घेतले, ते आपण 2 वाटी मूग घेणार आहे. तर आपण कढईमध्ये पहिले मूग भाजायला टाकतोय.
एक एक दोन वाटी हा घे.
हां, हे 2 वाटी आपले मूग झाले.
ही एक वाटी.
तर आपण 2 वाटी
आपण हिरवे मूग का घेतोय? कारण ते पौष्टिक असतात, पचायला हलके असतात, पचनाचा प्रॉब्लेम होत नाही. इतर लाडूमध्ये तुम्हाला तो प्रॉब्लेम येऊ शकतो. हे काय लहान मुलं पण खाऊ शकतात आणि वृद्ध किंवा मिडल एज कोणीही खाऊ शकतात असे लाडू आहेत. हिरव्या मुगाचे अनेक फायदे आहेत. त्यामध्ये प्रथिने, फायबर, व्हिटॅमिन आणि खनिज भरपूर प्रमाणात असतात. त्यामुळे आरोग्यासाठी अत्यंत फायदेकारक ठरतात. मुख्यत्वे हिरव्या मुगामुळे आपली पचनक्रिया सुधारते, वजन कमी करण्यास मदत करतात, हृदयासाठी ते चांगले असते, त्वचेसाठी चांगले असते, रक्तदाब नियंत्रित ठेवण्यासाठी मदत करतो, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. त्यामुळे तुम्ही लहान मुलांना आवर्जून द्या.
की थोड्या थोड्या वेळात खेळून आलं थोडंसं की लगेच भूक लागते आणि अशा वेळी काहीतरी असं खायला असलं पाहिजे बाहेर, नाही तर ते बाहेर जाऊन जे कुरकुरे वगैरे असं काहीतरी क्रिस्पी असे पदार्थ घेतात. तर आता आपण बरेच दिवस असेच पदार्थ दाखवणार आहेत जे मुलं खायला आवडतात मुलांना जास्त करून,
पण त्यांच्याच रीतीने त्यांना पौष्टिक आपण देणार.
पोषण पण मिळालं पाहिजे त्याच्यातनं, असे पदार्थ आपण दाखवणार आहेत. तर त्यातला हा पहिला प्रकार म्हणजे मुगाचे लाडू.
हिरव्या मुगात कार्बोहायड्रेट्स असल्यामुळे ते शरीरात ऊर्जा निर्माण करतात आणि ती ऊर्जा लहान मुलांना आता सध्या गरजेची आहे. त्यांच्या वाढत्या वयात त्यांना ही गरज आहे. त्यामुळे तुम्ही त्यांना आवर्जून खायला लावा. असं नाही की सगळीच मुलं खातील हे लाडू. तसं ते हिरवे मूग तुम्ही उकडून, भिजवून, अंकुरित करून खाऊ शकता, पण लाडू असा प्रकार आहे ना की कोणीही खाईल.
हा, मोड आणून जर खाल्ले तर खूप जास्त चांगलं ते.
म्हणून हिरव्या मुगाला सुपरफूड पण म्हणतात. कोणी आजारी असेल तर हिरव्या मुगाची सालवाली डाळ किंवा जी साल काढलेली डाळ असते त्याची खिचडी, मऊ खिचडी किंवा त्याचं सूप देण्यात येतं. तर तुम्ही आपण जर रोजच्याच आपल्या जीवनशैलीमध्ये त्याचा हे घेतला तर आपल्याला पुढे जाऊन त्याचे काही प्रॉब्लेम होणार नाही. खरं तर हिरवे मूग हे उष्माघातापासून संरक्षण करतात आपलं. आणि उन्हाळ्यात ज्या उन्हाची म्हणजे प्रखरता वाढलेली असते त्यावेळी असं काही पदार्थ आपण जर खाल्ले तर ते आपल्याला फायदेशीर ठरतात.
कोलेस्ट्रॉल कमी करायला मदत करतात, वाईट कोलेस्ट्रॉल जे असतं ते. साखरेची पातळी नियंत्रित ठेवतात.
5-7 मिनिटं झाली अजून आपल्याला भाजून. हे बघा, आता एवढे असे लाल सारखे पडले ना तर काढून टाकायचे, एकदम लाल करायचे ना आपल्याला. आपण पीठ पण तुपावर भाजणार ना, म्हणून बस झालं.
खमंग वास सुटायला लागला ना की समजायचं भाजले गेलेत. मग आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया ते आणि थंड होऊन देऊया त्यांना. आता आपण ना हे व्यवस्थित थंड करून घेतलंय. हे बघा, छान थंड झालेलं आहे. आता ना आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेऊया. रवाळ वाटायचं नाही, रवाळ असं वाटायचंय, एकदम स्मूथ पिठारकं नाही, थोडंसं रवाळ असं वाटायचंय,
एकदम रवाळ पण आहे ना, वाटते मग आपण. हे बघा, पीठ आपण दळून आणलं आता मिक्सरवरती बारीक करून. हे बघा, असं जरा भरकटच ठेवलेलं आहे, जाडसर थोडंसं. हे बघा, एकदम जाड पण नाही, मग परत लाडू वळला पाहिजे ना.
थोडं रवाळ असं आहे, हलकसं पातळ रवा असतो ना, बारीक रवा सर्वात, तसं आहे थोडंसं जाडसर.
बघा, थोडंसं रवाळ करायचं आहे, जास्त नाही. हे बघा, आपण पावणा वाटी तूप घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे पीठ भाजून काढायचं आहे मुगाचं. आता हे पावणा वाटी आपण टाकणार नाही आहोत, तर लागेल तसंच आपण टाकणार, लागलं तर परत टाकणार आपण, जेवढं लागेल तेवढंच.
तर आपण पहिले ना मनुका ज्या असतात ना त्या तळून घेऊया. आता आपण जे तूप म्हणजे मनुके तळल्यानंतर जे तूप वाचलंय त्यातच आपण हे पीठ टाकून घेतलं.
कमी कर, साफ कमी कर.
आता आपण गॅस एकदम कमी करून घेतलाय आणि हे पीठ भाजून घेऊया. आता आपण परत थोडंसं तूप टाकून घेतलं, जे मगाशी आपण तूप मोजलेलं आहे त्याच्यातनं, जसं लागेल तसं मोजूया आपण.
चालेल.
छान मस्त खरपूस भाजून घेऊया.
भाजल्यावर त्याचा कच्चा वास निघून जाईल.
हा, कारण आता मूग आपण वाटले ना मिक्सरमध्ये, तर आता एक वास येतो त्याचा मुगाचा, तो थोडा कमी होईल. आणि मग आपण इलायची तर टाकणारच आहोत.
आपण हे पीठ म्हणजे मूग पहिले भाजलेलेच होते ना, थोडं पीठ पण आपण भाजून घेतले तुपावर. आता जरा भाजून घेतलं ना, मग काढून ठेवूया आपण.
आता ना आपलं भाजून बराच वेळ म्हणजे 5-7 मिनिटं तर झालेली आहेत. तर आपण जो सुका मेवा आपण हे केलेला आहे, कापून घेतलाय, पिस्ता, काजू, बदाम हे टाकून घेऊया.
ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं आहे तसं तुम्ही घेऊ शकता, नसेल टाकायचं तर स्किप केलं तरी चालेल. आता आपण ह्याच्याबरोबर टाकल्यामुळे तो भाजला जाईल त्याच्यामध्येच. आता आपलं ना भाजून झालंय, आपण 15 मिनिटं तरी झाले असतील भाजतोय स्लो गॅसवर एकदम. तर आता आपलं भाजून झालेलं आहे, आपण काढून घेऊया बाउलमध्ये. हा,
असं आपण ना भाजायला घेतलं ना का आत्मा असं करताना लाल लाल थोडं निघालं ना का भाजलेलं समजायचं.
आता आपण ते तूप जे वाचलंय त्याच्यातनं थोडंसं तूप टाकून घेतलं आणि आपण डिंक तळून घेणार आहे याच्यामध्ये. आता आपण इथे 2 टेबलस्पून डिंक घेतलाय, तळून घ्यायचंय डिंक आपल्याला. किती घेतलं आपण?
1 वाटी गूळ घेतला आपण, 2 वाटी पीठ होतं त्याला 1 वाटी गूळ मुगाच्या पिठाला.
तर आपण इथे तूप टाकून घेतलं आणि आता
थोडं चमच्यावर आपण तूप टाकलेलं आहे.
1 चमचा तूप टाकलं आपण आणि त्याच्यावर गूळ आपण थोडा,
आता गूळ का आपल्याला पाक नाही करायचा आहे, पण पातळ करायचं आहे, पूर्ण पातळ याच्यावर करायचं आहे फक्त.
ते थोड्याशा बिया आहेत खरबूजच्या, त्या आपण त्याच्यात टाकल्यात रोस्ट करायला. आपल्याला फक्त वितळून घ्यायचंय गूळ.
आपण आता इलायची पावडर टाकतोय. दिसते का?
हो, आता गूळ आपला वितळलेला आहे. आपण 1 टीस्पून आपण इलायची पावडर टाकली ते आणि आपण आता ते पीठ केलेलं आहे ते टाकून घेऊया. डिंक जो होता अख्खा अख्खा तो आपण वाटीने थोडा दाबून घेतला, हलकासा अख्खा ठेवलाय म्हणजे तोंडात आला पाहिजे, एकदम चुरा नाही केला आपण त्याचा. हे सगळं जे केलेलं आहे ते आपण टाकून घेऊया. टाकू
हो, पण दाखव मनुका ते सगळं डिंक
मनुका, डिंक, पीठ सगळं टाकून घेऊया, मिक्स करून घेऊया.
आहे का?
आता आपण गरम गरम लाडू वाळायला घेऊया. मिश्रण थंड झालं की लाडू वाळायला थोडा त्रास होतो. असं झाल्यास आपण गॅसवर, मंद गॅसवरती मिश्रण परत गरम करून लाडू वाळून घ्यायचे. आणि तरी लाडू वळत नसतील तर मिक्सरमध्ये चालू बंद मोडवरती एकदा मिश्रण फिरवून घ्यायचं.